अजून. हाय, मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही सर्वजण, मजेत ना? तर सकाळची माझी सगळी अशी धावपळ आवरलेली आहे. धावपळ आवरली म्हणजे काय, तर ते दोघं जण ऑफिसला गेलेले आहेत. ऑफिसला गेले म्हणजे मग माझा स्वयंपाक झाला आहे, भांडी झाली आणि बाकीच्या आंघोळ वगैरे बाकीच्या सगळ्या गोष्टी आवरल्या आहेत. आता काल भाज्या मी तशाच ठेवल्या होत्या फ्रीजमध्ये, म्हटलं आज आपण टाईम काढूयात आणि त्या आवरून घेऊयात. त्या जर आज नाही निवडल्या तर मग त्या थोडीशा सुकून गेल्या असत्या, सुकल्यानंतर मग त्या निवडूशी वाटत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी होती की ते खराब पण होऊन जातात. त्यामुळं आज जरा दिसत जरी असल्या पाच मिनिटात निवडल्या आहेत तरी पण त्याला जवळजवळ मला एक ते दीड तास लागला आहे. आणि म्हटलं आधी भाज्या निवडून घेऊयात. आणि भाज्या एकदा निवडून ठेवलेल्या असल्या ना मग सगळ्यात सोप्या बनवायला अशा भाज्याच वाटतात, कारण की निवडलेल्या असतात, सगळ्या साफ झालेल्या असतात, फक्त कट करायच्या आणि शिजवायच्या, एवढं काय ते बाकीचं काम राहिलेलं असतं आपलं. असो, ते आवरून घेतलं. फरची पुसायची तेवढी बाकी ठेवली होती, म्हटलं भाज्यांची माती वगैरे पडल आणि त्यानंतर मग आपल्याला डबल काम होईल, त्यापेक्षा मग आधी आपण भाज्या निवडून घेऊयात आणि त्यानंतर मग आपण फरची पुसून घेऊयात. बायकांना किचनमध्ये किती जरी भांडे असले तरी कमीच पडतात. तर आता मीच बघा ना, फ्रीजमध्ये बॉक्सेस घेतले होते, पण ते बॉक्सेस पण मला आता कमी पडायला लागले. का तर असं झालं की भाजीपाला स्वस्त होता आणि मग मी जरा जास्तच घेऊन आले. आता जास्त भाजीपाला आणला तरी मग बॉक्स सगळे भरून गेले होते, मग ठेवायचा कुठे? मग असंच आपला जे जुगाड असतो तो प्लेटमध्ये ठेवा किंवा मग एखाद्या ताटामध्ये ठेवा, असं काहीसं करून मी तो फ्रीजमध्ये ठेवून दिला. ज्यानंतर जेव्हा बॉक्सेस रिकामे होतील तसे तसे मग त्यामध्ये फिल करूयात म्हटलं. मागच्या वेळेस मी श्रावसाठी लाडू बनवलेले होते, हवरी गुळ आणि शेंगदाणा मिक्स करून. ते काही तिला जास्त आवडले नाही, तिने एखादा दोन घास खाल्ले आणि त्यानंतर काही खाल्ले नाही. पण ते लाडू खरंच इतके छान झालेले होते ना की आम्हा तिघांना खूप आवडले. आम्ही संपेपर्यंत सगळे खाऊन घेतले आणि त्यानंतर मग माझी काही बनवायची इच्छाच झाली नाही. म्हटलं श्रावणी नाही खाल्ले तर जाऊ द्या. पण आता असं झालं ना की हवरी होती, म्हटलं चला आज साफ करून घेऊयात आणि जेव्हा आज किंवा उद्या टाईम भेटला तर ते लाडू पण करून घेऊयात. त्यानंतर आठवलं की आपल्याला काचा पण पुसून घ्यायच्या होत्या, त्या पण राहिल्या होत्या. आता असं होतं ना की एखादं काम करायचं म्हटलं तर मग आपल्याला सगळेच कामं आठवतात आणि एक एक करून आपण मग उद्याचा टायमिंग आजवरती घालून सगळं काही कामं करून घेतो. तसंच आता हे पण काम करून घेतलं आणि जेव्हा आपण आरसा पुसतो तेव्हा त्याच्यासमोर उभं राहायला स्वतःला बघायला किती छान वाटतं.
काल काय झालंय ना की शाहूची झोळी तुटून गेली, म्हणजे तो पाळणा बराच जुना झालाय, दोन वर्षापूर्वीचा पाळणा झालाय तो आणि ती कंटिन्यू दोन वर्ष वापरला त्यामुळे तो तुटून गेलाय. तर ती कालपासून इतकी रडतीये की झू पाहिजे झू पाहिजे. तुम्हाला दाखवते मी तो कसा तुटलाय. आणि ती त्यावरून आज काही झोपतच नव्हती. दुपारी जबरदस्ती मी तिला झोपी लावलंय. तसं एवढ्या काही भारी क्वालिटीचा नव्हता म्हणून मग त्याचा अँगल डायरेक्ट कुजून तुटून गेलाय. आणि आता तो नवीन काही मला घ्यायचा नाहीये. म्हटलं आता तसं पण मला तिची सवय मोडायचीच होती झोळीमध्ये झोपायची. ती संध्याकाळी झोपते खाली, त्यामुळे मग काही टेन्शन नाही. टेन्शन आहे ते फक्त दुपारचं की दुपारी ती अजिबातच झोपत नाही. तर आज कशी बशी ती दुपारी लोळून लोळून गादीवरती झोपी गेली, तर बरं झालं. आणि मी काय आता तिला नवीन पाळणा आणणार नाही. तुम्हाला दाखवते मी तो कसा तुटलाय. तर हे बघा, हा जो इथला खिळा घालायचा अँगल आहे ना तिथूनच तो तुटला आहे. आणि हे जर आपण घातलं ना तर इकडच्या साईडनी पण आणि तिकडच्या साईडनी पण हे बघा भरपूर मोठा होल होऊन गेलाय आणि त्यातून डायरेक्टच बाहेर येतोय तो खिळा यात घातल्यानंतर. शाहू हे वरती धर्ग यामध्ये घातल्यानंतर. आणि दुसरी गोष्ट अशी झाली की ही जी कडी आहे ना ती पण बघा झिजली आहे पूर्ण, अशी एवढीशीच कडी राहिली आहे, पूर्ण झिजून गेली आहे. आणि त्याचप्रमाणे इकडच्या साईडला पण झालंय, हे बघा पूर्ण ही जी कडी आहे ना पूर्ण झिजून गेली आहे, एकदम पातळ झाली आहे. त्यामुळे मला हा पाळणा जरा तिचा बंदच करायचा आहे. एक झोळी फाटल्यानंतर आम्ही दुसरी झोळी आणली होती, म्हणजे तिला दोन वर्षामध्ये आम्ही दोन झोळ्या वापरल्या आहेत. आता ही अजून नवीच आहे, पण मग मला चाललंय की तिची झोळीची सवय मोडूनच टाकायची, त्यामुळे काही नवीन पाळणा घेणार नाही. तिला जर झोपायचंच असलं ना आम्ही खिडकीला आणि दरवाजाला बांधून ऍडजस्ट करू शकतो, पण मी शक्यतो ट्राय करणार आहे की मी बांधणारच नाही. मग तिला सवय लागली ना खाली झोपायची तर मग मला पण ती एवढं सोपं जाईल आणि तिची सवय पण मोडून जाईल. बऱ्याच दिवसानंतर पावसाने हजेरी लावली आज आणि एकदम असा गार वारा सुटलाय, सगळीकडे गार गार वाटतंय आणि बऱ्यापैकी पाणी पण साचलंय खाली आणि एकदम थंड वाटतंय. तर छान वातावरण झालंय. आता हलकी हलकी थंडी पण पडायला लागली आहे. शाहूचा चिवडा संपलाय आणि तिचं चाललंय भे भे. आता तिला थोडीशी भेळ दिली, पण म्हटलं चला आता तिच्यासाठी चिवडा पण बनवून घेते पटकन थोडासा.
आठ दिवसातून एकदा मी हा चिवडा बनवून ठेवत असते. आता मागच्या वेळेस बनवला होता, त्यानंतर घरी गेलो होतो, घरून बरीचशी भेळ वगैरे आणली होती, म्हणून काही मी चिवडा बनवला नाही, म्हटलं परत खराब होऊन जातो. तर आता बऱ्यापैकी भेळ पण संपत आली, म्हटलं चला आज चिवडा बनवून घेऊयात. आणि तसं पण आठ दिवसापुरता मी बनवला ना तर मग आठ दिवस ती पण खाते आणि तिच्यासोबत नवीन नवीन जेव्हा असतो ना तेव्हा इतका टेस्टी लागतो की मग आम्ही पण खातो आणि असं स्नॅक्सला वगैरे द्यायला छान वाटतो. आता याची रेसिपी ऑलरेडी मी तुमच्यासोबत शेअर केली, त्यामुळे काही रेसिपी वगैरे शेअर करत नाही आहे, पण म्हटलं चला बनवते तर तुमच्यासोबत पण शेअर करूयात. दुसरी गोष्ट अशी की यामध्ये ना सगळ्यात अवघड गोष्ट मला वाटते ह्या लसूण सोलायचा. मला इतका कंटाळा येतो ना लसूण सोलायचा, पण मग ज्या छोट्या मोठ्या गोष्टीसाठी लागतो तो तर मी वापरतेच, नाहीतर मग आमचा गावरान लसूण आहे घरचा, मी डायरेक्ट टरफलासहित पण वापरत असते आणि त्यांनी काही फरक पडत नाही जास्त टेस्टला, सेमच टेस्ट लागती. फक्त वरचे जे टरफल आहेत ते काढते, फक्त एखादं जे टरफल असतं ना ते एक्स्ट्राचं त्यामध्ये ठेवत असते.
ते आता बोलता बोलता माझा चिवडा पण बनवून झाला होता आणि छान चिवडा बनलेला आहे आज, पण त्यात मकाच्या पोह्यामुळं जास्त टेस्टी लागतो तो. तसं तर मी भडंग पण आणत असते आणि कधी कधी मग आपल्या ज्या नॉर्मल आहेत ना त्यांचा पण बनवत असते. आता ह्यावेळेस मी जो बनवलेला आहे तो नॉर्मल लाह्यांचाच बनवलेला आहे आणि म्हटलं चला खाऊन पण बघूयात. आणि खरंच गरम गरम जेव्हा असतो ना तेव्हा खूप छान लागतो. त्याला काय फक्त आपण हळद, मीठ आणि थोडीशी धना पावडर वगैरे टाकतो. आता तिच्यासाठी मी मिरची पावडर शक्यतो स्किप करत असते आणि टाकली तरी पण एखादा चिमूटभर वगैरे टाकत असते. आता हवा बंद डब्यामध्ये ठेवला ना तरच राहतो, नाही तर मग तो पूर्ण असा चिमून खराब होऊन जातो. तर आता डब्बा भरून ठेवते मी.
तर मला ना एक ताईच्या कंटिन्यू कमेंट येत होत्या, त्यांना मी बऱ्याचशा कमेंटला रिप्लाय दिला, पण त्यांच्या अशा काही कमेंट होत्या की त्यांना कमेंट सेक्शन मध्ये रिप्लाय देणं होत नव्हतं. मला म्हटलं चला व्हिडिओ बनवूनच त्यांच्यासोबत पण शेअर करावा आणि तुम्हाला पण सांगावं. तर त्यांची पहिली कमेंट अशी होती की तुम्ही कोणता मोबाईल वापरता. तर माझ्याकडे आयफोन थर्टी आहे, जो मी आत्ताच घेतलेला आहे. जेव्हा युट्यूब चॅनल चालू केलं त्याच्या आधी आठ दिवस घेतलेला आहे. म्हणजे असं पण म्हणू शकता तुम्ही की मग युट्यूब चॅनल चालू करण्यासाठीच मी तो मोबाईल घेतलेला आहे. मोबाईल तो आहे माझ्याकडे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट त्या अशा विचारत होत्या की तुम्ही व्हिडिओ कोणत्या ऍपमध्ये एडिट करता. तर पहिल्यांदा मी इन शॉर्ट मध्ये एडिट करायचे, पण आता मी व्ही एन ऍप मध्ये एडिट करते. त्यानंतर तिसरी गोष्ट अशी की व्हिडिओ तुम्ही कोणत्या टायमिंगला अपलोड करता. तर असा फिक्स काही टायमिंग मी केलेलं नाही. हा शॉर्ट व्हिडिओचा फिक्स केलाय टायमिंग, लॉंग व्हिडिओचा काही अजून टायमिंग फिक्स होत नाहीये. पण शॉर्ट व्हिडिओचा मी तुम्हाला सांगते, मी शॉर्ट व्हिडिओ साडेपाच ते सहाच्या दरम्यान करते संध्याकाळी, नाहीतर मग रात्री डायरेक्ट साडेनऊ ते दहाच्या दरम्यान. ह्या दोन टायमिंगला जर व्हिडिओ अपलोड केले तर मग चांगले व्हायरल होतात ते व्हिडिओ. त्याच्या व्यतिरिक्त मग जर माझा व्हिडिओ तयार असला तर मग मी दुसऱ्या टायमिंगला पण दुपारच्या मे बी बारा एकच्या नंतर करून देत असते अपलोड. तर झालं शॉर्ट व्हिडिओचं. लॉंग व्हिडिओचं पण मी पाच साडेपाचच्या दरम्यान करत असते, कधी कधी मग दुपारी करत असते एक दीड वाजता. तेव्हा नाही जमलं तर तोच टायमिंग आपला साडेनऊ दहाच्या टायमिंगला करत असते. तर हे काही त्यांचे क्वेश्चन होते, म्हटलं चला त्यांचा पण रिप्लाय देऊन द्यावं.
तुमच्याशी बोलत होते तोपर्यंत म्हटलं श्रवला चिवडा द्यावा खायला, म्हणजे ती खाईल तोपर्यंत. पण मॅडमनी मला तिकडून येऊपर्यंत इकडं पूर्ण चिवडा सगळ्या रॅकवरती सांडून दिला होता. आता म्हटलं तोच आवरून घेऊयात. आणि हा इतका विचित्र दिसतो ना कागद फाडलेला, पण मी जरी डबल टाकला तरी पण ती फाटतेच, त्यामुळे माझी काही इच्छा होत नाही आहे तो टाकायचा. आणि टाकावंसं पण वाटतंय. आता तुम्ही सांगा यावरती दुसरं काही सोल्युशन असलं ना तर ते मी ट्राय करते. आता मी चिवडा भरते आणि ती बघते, तिला जर म्हटलं ना बाई भर तू थोडासा, तर अजिबात नाही, सांडलेल्या गोष्टीला अजिबात हात लावणार नाही मॅडम माझ्या.
आईचा दात दाखवतो कुठे?
हा अ टी
ते ते तुझे टीथ कुठे आहे? तिथं आहेत का तुझे? रक्षाबंधनच्या दिवशी ती पडली झोळीला लागून आणि इथं तिला आहे ना लागलं पाळण्याला लागून. तर एवढा गोड चेहरा होता, त्याच्यावर छोटस जखम झाली.
बुआला आई बाबुले
ऐकलं का हो? बाऊ झालाय तिला.
जुगाची.
जू जूनी पाडलं.
हा
आम्हाला झोळी नाही म्हणता येत तेवढं फक्त तुम्ही समजून घ्या, आम्ही जू जू म्हणत असतो. नाक दाखव ना तुझं ते.
ए
आणि तुझे डोळे कुठे आहे? ते आहेत का? त्यांना दाखव त्यांना. ते डोळे आहेत का?
ए
आणि ते का? आणि त्याच्यानंतर आईचं तोंड कुठे आहे ग? तुझे आहे का ते? दाखव. ते तोंड आहे का तुझ्या?
अजून एक कर ना बाबा, एकच केला. अजून इकडं इथं तुला करू, इकडे इकडे. कधी कधी खूप मार खातो, कधी कधी किती गोडशारखा राहतो तू. आई तुझी पिट्टी कशी करते? करते ना? अची पिट्टी करते कशी? मार. अयो इतकं जोरात करते का बाबा? एवढं जोरात नाही करत आई तुझी पिट्टी, हळूच करते. अशी करते. बापरे,
पूर्ण घरभर कार्ड फेकलेत.
ते पण टाकलं आणि तिकडं पण टाकलं, इकडं बी हे, इकडं बी. काय आहे? कुणी गेलंय? कुणी गेलं?
खाऊन बघा ना, आम्ही नवीन चिवडा बनवला. आम्हाला टेस्ट करून सांगा कसं झालं.
सुंदर सुंदर.
काय काय आणलं हो पप्पा? श्रव हे बघ पप्पांनी काय आणलं. बापरे, इतक्या साऱ्या गोष्टी. काय काय बघ बरं. एक पिन, ही एक पिन, अजून झेंडा धर झेंडा, आणि हे रबर बँड. हे होते हो आपल्याकडं, हे दोन होते आपल्याकडं. एक फुल हे पण होतं आपल्याकडं मागच्या वर्षीचं, सव्वीस जानेवारीचं. झेंडा पाहिजे होता फक्त. झेंडा आणला तुझ्यासाठी. वाव, सुंदर सुंदर. श्राऊ, पप्पांनी जू तोडूनच टाकली का डायरेक्ट? जू डायरेक्टच तोड, डायरेक्ट तोडली. अरे देवा, हो ते काळं काय पडले एवढं? कशाला कशाला हो नका हो लेकराची जू तोडू. आज शेवट केला है ना बाळा? तिचा जीव किती खालीवर होतोय हो.
किती वाईट वाटत होतं ह्या छोट्याशा जीवाला. त्याच्या तोंडावरून तर समजतच असेल तुम्हाला, तिची झोळी तिच्यासमोर तिच्या पप्पांनी तोडली, पण ते म्हटले तिच्यासमोर नाही तोडली ना तर ती परत मग मागत बसेल की माझी झोळी कुठे आहे म्हणून.
तेल घ्या, तेल धरा.
<laughs>
डोकं डोक्याला झाली का? डोक्याची मालिश झाली का तुमच्या? डोक्याची मालिश झाली? हाताची हाताची झाली का? तिकडच्या हाताची पण झाली का?
Thank you thank you thank you bye. त्यांना किशू दे एक, अजून एक दे. किशू दिला का त्यांना? त्यांना बाय केला? कशा केला बाय? असं किशू दिला? उद्या या म्हणा परत आमचा व्हिडिओ बघायला.